माणगाव पाणोसे पुलाचा संरक्षण कठडा मोजतोय शेवटची घटका. माणगावमधून दिघी पुणे महामार्ग जात आहे. या महामार्गाचे दिघी ते माणगाव या टप्प्यातील काम सुरू आहे, तर माणगाव ते पुणे या टप्प्यात अजून काम सुरू झाले नाही. याच महामार्गावर निजामपूर विभागात येणाऱ्या काळ नदीवर पाणोसे पूल आहे. या पुलाचा संरक्षण कठडा मागील तीन ते चार वर्षांपासून नादुरुस्त झाला आहे आणि हा महामार्ग सध्या महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ यांच्या अखत्यारीत येत आहे. या तुटलेल्या संरक्षण कठड्यापासून खाली नदीपात्राचे अंतर पंचवीस फूट इतके आहे. ही बाब अनेक प्रसारमाध्यमांनी प्रशासनाच्या लक्षात आणून देखील यावर ठोस उपाययोजना केली जात नाही, तर तात्पुरती मलमपट्टी करण्यात येते. आता मात्र या संरक्षण कठड्याची परिस्थिती भयावह आणि चिंताजनक झाली होती. हो न हो, पण या ठिकाणी जर अपघात घडला तर साधारण दुखापती न होता मोठी जीवितहानी होऊ शकते, असे मत निजामपूर मार्गावरील वाहतूक करणारे नागरिक व्यक्त करत आहेत. वारंवार आवाज उठवून देखील संबंधित प्रशासन ह्या गांभीर्याने घेण्यासारख्या बाबीकडे कानाडोळा का करत आहे की रस्ते विकास महामंडळ एखाद्या भयावह अपघाताची वाट पाहत आहे का? यावेळी संबंधित विभागाने या संरक्षण कठड्याची पूर्ण दुरुस्ती आणि डागडुजी न केल्यास राष्ट्रवादी महाड पोलादपूर माणगाव विधानसभा अध्यक्ष चंद्रशेखर उर्फ बाबूशेठ खानविलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जन आंदोलन उभारू, असे मत निजामपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष महेश शिर्के यांनी प्रसिद्धी पत्रकातून दिले आहे. प्रमोद जाधव, कोकण मराठी चोवीस तास न्यूज, माणगाव.